नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळी कोथिंबीरविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये आपण जमिनीची निवड, लागवड पद्धती, पाणी नियोजन, खत नियोजन आणि काढणी नियोजन कोथिंबीर पिकाचं संपूर्ण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला उन्हाळी कोथिंबीर लागवड कर ती जमीन कशा प्रकारे निवडायची आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला कसदार आणि मध्यम खोलीची जमीन त्या ठिकाणी निवडायची आहे आणि योग्य ती मशागत आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. कारण की कोथिंबीरचं पीक हे अतिशय कमी कालावधीमध्ये येतं, त्यामुळे कसदार व मध्यम खोलीची जमीन त्या ठिकाणी निवडा. आणि उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरीची वाढ ही कमी होत असल्यामुळे तिला मागणी जास्त असते आणि उन्हामुळे भाव देखील असतात. त्यामुळं याचं योग्य नियोजन केलं तर जास्तीत जास्त नफा या पिकामधून आपल्याला मिळत असतो. त्यामुळे याचं संपूर्ण नियोजन आपण या ठिकाणी बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, याची लागवड आपल्याला तीन पद्धतीने करता येते. त्या ठिकाणी आपण धने फेकून त्याची लागवड करू शकता किंवा पेरणी करूनही आपण त्या ठिकाणी लागवड करू शकतो. बी फेकून लागवड करायची नसेल तर आपल्याला वाफ्यामध्ये पंधरा सेंटीमीटर अंतरावर खुरप्याने त्या ठिकाणी ओळी पाडून त्यात बियाणं टाकून आपण त्या ठिकाणी पेरणी करू शकतो. कोथिंबीरीचं बियाणं हे लागवडीसाठी प्रत्येक शेतकरी हे वेगवेगळ्या प्रमाणात वापरत असतात, परंतु योग्य ते प्रमाण आहे ते तीस ते चाळीस किलो बियाणं आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. याच्यामध्ये जर धने जे असतात ते आपण रगडून जर त्या ठिकाणी वापरले, फोडून त्या ठिकाणी बी जर वेगळे केले तर आपल्याला बियाणं हे चार ते पाच किलोनं कमी लागत असतं. पेरणीपूर्व आपल्याला जे दिवसाचं प्रमाण आहे उगवायला त्याला जास्त दिवस लागत असतात, त्यामुळे धन्याचे जे बी आहे ते भिजून आपल्याला गोळपाटामध्ये त्या ठिकाणी गुंडाळून ठेवायचं आहे. हे जर केलं तर आपले जे उगवण आहे आठ ते दहा दिवसात होते आणि आपले या ठिकाणी बरेचसे दिवस त्या ठिकाणी वाचत असतात. याच्यामध्ये ज्या जाती आहेत त्या तुमच्या भागामध्ये कोणती जात या ठिकाणी चांगली येते ती बघूनच त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी लागवड करावी. खात्रीशीर बियाणेच वापरावे. बी उगवल्यानंतर आपल्याला वीस दिवसांनी त्या ठिकाणी हेक्टरी चाळीस किलो नत्र देणे आवश्यक असते आणि पंचवीस दिवसानंतर आपण शंभर लिटर पाण्यात दोनशे ग्रॅम युरिया मिसळून दोन फवारण्या देखील करू शकतो आणि ते फवारणी केल्यानंतर वाढ ही अतिशय चांगल्या प्रकारे होते. कोथिंबीर पिकाला उन्हाळ्यामध्ये नियमित पाणी लागते आणि हे पाणी आपण त्या ठिकाणी रेन पाईपने देऊ शकतो. दर पाच दिवसांनी आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी द्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये आठ ते दहा दिवसांनी आपण पाणी देत असतो आणि याच्यामध्ये कीड व रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होत नाही, त्यामुळे आणि त्यामुळे इतर काही जास्त नियोजन करायची आवश्यकता नाही. परंतु मर व भुरी रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास त्या ठिकाणी आपल्याला नियोजन करणं महत्त्वाचं आहे. काढणी ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण की शेतकरी मित्रांनो साठ दिवसानंतर या कोथिंबीरीला फुलं येणं त्या ठिकाणी सुरुवात होते, त्यामुळं त्याच्या अगोदरच काढणी अतिशय योग्य वेळी करणं महत्त्वाचं आहे. पेरणीनंतर पस्तीस ते चाळीस दिवसांनी कोथिंबीरीची पंधरा ते वीस सेंटीमीटर त्या ठिकाणी उंची ज्यावेळेस होते त्यावेळेस आपण उपटून त्या ठिकाणी कापून या पिकाची काढणी करू शकतो. आणि या पावसाळी आणि हिवाळी हंगामामध्ये हिरव्या कोथिंबीरीचे जे एकरी उत्पादन आहे ते दहा ते पंधरा टन उत्पादन मिळते आणि उन्हाळ्यामध्ये हेच उत्पादन थोडं कमी होऊन त्या ठिकाणी सहा ते आठ टन हे उत्पादन या ठिकाणी मिळत असतं. त्यामुळे योग्य ते नियोजन करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे आपण लागवड करणार आहोत कोथिंबीरीची ती देखील येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे दाखवणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घंटा बटनला प्रेस करा.